नमस्कार मित्रांनो, आज आपण अं, गाव नालगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी प्रगतशील शेतकरी संग्राम कराळे सर यांना आपण भेटण्यासाठी आलो. तर सनीचे जे काही प्रोडक्ट वापरून त्यांना आलेला जो काही रिझल्ट आहे आज आपण त्यांच्याच तोंडातून ऐकून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर अं, तुम्ही अं, जे उसाला वापरले होते आपले सनीचे प्रोडक्ट, तर अं, कुठले कुठले प्रोडक्ट तुम्ही वापरले होते?
सॉईल केअर आणि sugar Sugar cane kit.
हा, sugar cane kit. बर, अं, हा जो लागण केली होती, आज किती दिवसाचा ऊस आहे तुमचा?
हा एप्रिलची लागण आहे.
एप्रिलची लागण आहे.
हां, पंधरा एप्रिल.
मग आज आपण बघू शकतो. बरं, आता तुम्ही सनीचे जे काय प्रोडक्ट वापरले ह्याला काय बाहेरला मार्केटमधला तुम्ही काय रासायनिक डोस वापरला का?
नाही, ह्या प्लॉटला एक एक चिमटभर सुद्धा रासायनिक डोस नाही.
म्हणजे आज आपण बघू शकतो, सरांनी म्हणले की बाबा एक चिमेट भर पण रासायनिक डोस न वापरता एवढा छान रिझल्ट त्यांनी घेतलेला आहे. आणि बाजूला आपण एक प्लॉट बघू शकतो, त्या ठिकाणी त्यांनी रासायनिक वापरलेला आहे, पण त्याच्यापेक्षा छान प्लॉट त्याच्यापेक्षा छान प्लॉट तुम्हाला ह्या ठिकाणी बघू शकतो. एक सहा ते सात महिन्यामध्ये किती काड्यापर्यंत गेलेला आहे?
ते अठरा ते वीस कांड्यापर्यंत गेलेलं आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, म्हणजे सहा ते सात महिन्यामध्ये एकवीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे. आज बघा, रासायनिक खत न वापरता फक्त सेंद्रियवरती जर एकवीस कांड्यावरती ऊस जाऊ शकतो, तर आज सनीच्या प्रोडक्टविषयी काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्यांना?
समाधानी आहे स- सनेजच्या प्रॉडक्टनं. आपल्याला जमिनीचा पोत सुधारून राहतोय, जमिनीची हानी होत नाही आणि आपला खर्च बी वाचतोय.
बर बर बरोबर आहे.
आणि जेवढं उत्पन्न रासायनिक खतावरनं मिळतंय तेवढंच सनेजवरनं अपेक्षित आहे.
हां, आता तुम्ही रासायनिक खतामध्ये जे काय तुम्ही खर्च करत होते, एका एकराला किती खर्च करत होते
हां, साधारणतः एका एकराला आठ ते नऊ हजार रुपये एका डोसला लागायचे.
लागत होते?
हां,
सनीचा किती एकराला आतापर्यंत किती खर्च झाला तुमचा सनीचा?
माझा आता तीन डोस झाले ते ह्याला, अं, तर साडेसहा हजार रुपये गेलेत.
हा, म्हणजे तिथं आठ ते नऊ हजार, सहा साडेसहा हजार मध्ये उत्पन्न चांगलं यायला लागले, खर्च कमी झाला आणि उत्पन्न वाढला. प्लस काय होऊ शकतं, तुमची जमीन भुसभुशीत होऊ शकते, जमिनीमध्ये जीवाणूची मात्रा वाढू शकते, जमिनीमध्ये गांडूळची मात्रा वाढवू शकते. त्याच्यामुळं आज ह्या शेतकऱ्याचा आज आपण रासायनिक मुक्त गाव करायला लागलोय, ही मोहीम आपण हातात घेऊया आणि सनीचे प्रोडक्ट वापरून शेतकऱ्याचा खर्च कमी आणि उत्पन्न वाढवूया. तर याचा वापर सर्वांनी करावा. Wish you health, wealth and happiness. Thank you.